Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. आज आपण कन्या राशीचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. कन्या राशीचे आरोग्य, व्यवसाय, जीवन कसे राहील, कन्या राशीच्या जातकांना जुलै महिना कसा जाईल हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. कन्या राशीच्या जातकांना जुलै महिना धनासंबंधित गोष्टीत खूप शुभ जाणार आहे. तसेच व्यापारी क्षेत्रात नवीन कामाचे मार्ग सापडतील. भागीदारीच्या व्यवसायात गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावे. तसेच विनम्र स्वभावाने तुमची सर्व कामे मार्गी लागतील. जर तुम्ही सरकारी नोकरदार असाल तर तुम्हाला वरिष्ठांचा सहयोग मिळेल. वरिष्ठांची कौतुकाची थाप मिळेल. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्यांनाही ह्या महिन्यात इतर ठिकाणाहून धनलाभ होऊ शकतो. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना जुलै महिन्यात शिक्षण आणि करिअर लाभदायक ठरेल. प्रत्येक गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडतील. विद्यार्थ्यांचे शिक्षकांकडून कौतुक होईल, पण तरीही अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. कन्या राशीच्या जातकांच्या कुटुंबात एखादा वाद होण्याची दाट शक्यता आहे. तरी कन्या राशीच्या व्यक्तींनी रागावर नियंत्रण ठेवणे फार गरजेचे आहे. त्यामुळे घरातील वातावरण थोडे तणावपूर्ण राहील. इतरांचे मन दुखवू नका. नम्रतेने जग जिंकता येते. कन्या राशीच्या जातकांना या महिन्यात आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. पोटासंबंधित तक्रारीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कन्या राशीचे वैवाहिक जीवन सुखी राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. कन्या राशीला जोडीदाराचे उत्तम सहकार्य लाभेल. कन्या राशीच्या प्रेमी जीवनात आनंद राहील. तसेच कन्या राशींचे प्रेमी जीवन चांगले राहील. जोडीदाराची मन दुखावले जाणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. वैवाहिक जीवनात आनंद येईल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येतील. एकूणच कन्या राशीला जुलै महिना अत्यंत शुभफलदायी ठरणार आहे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.